बातमी आहे माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची. रविवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विठ्ठल उर्फ नाना काटे यांच्या वाढदिवसानिमित्ताने Pimpri Chinchwad शहरात विविध ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नाना काटे यांच्या वाढदिवसानिमित्त Pimpri Chinchwad शहरात नाना काटे यांच्या कार्यकर्त्यांतर्फे ठिकठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, रुग्णवाहिका अनावरण सोहळा असे विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नाना काटे यांचा वाढदिवस पंधरा ऑगस्ट रोजी असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून पिंपळे सौदागर येथील कापसे लॉन्स या ठिकाणी उमेश काटे युथ फाउंडेशनतर्फे युवा नेते उमेश काटे यांनी नाना काटे यांच्या वाढदिवसानिमित्ताने पिंपळे सौदागर येथील ज्येष्ठ नागरिकांकरिता नाते जिव्हाळ्याचे जीवनाच्या आधाराचे या विशेष संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास पिंपळे सौदागर येथील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली व या संगीत कार्यक्रमाचे आनंद लुटले. त्यानंतर स्वतः नाना काटे यांनी देखील कार्यक्रमस्थळी हजेरी लावून आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचे आभार मानले. पाहुयात.
राख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
आपल्यासोबत Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विठ्ठल उर्फ नाना काटे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नाना, काय सांगाल, आज तुमचे जे कार्यकर्ते आहेत, उमेश काटे तुमचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यातर्फे आज पिंपरी पिंपळे सौदागर येथील ज्येष्ठ नागरिकांकरिता संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, कसं पाहता याकडे?
नक्कीच, कारण पंधरा ऑगस्टला माझा वाढदिवस असतो. ते वाढदिवसाचं औचित्य साधून आज संपूर्ण चिंचवड मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी आरोग्याचे कॅम्प घेण्यात आले. त्यामध्ये वाल्हेकरवाडी या ठिकाणी शुभम लॉन्समध्ये घेण्यात आला, विमल गार्डन रहाटणी या ठिकाणी घेण्यात आला, दुसरा संस्कृती लॉन या ठिकाणी संपूर्ण आमची राष्ट्रवादीची टीम, मग सांगवीमध्ये प्रशांत शितोळे, अतुल शितोळे, सागर परदेशी, पाडोळे, लोखंडे, तनपुरे ही सर्व मंडळी होती. राहटणीमध्ये सागर कोकणे आणि त्याचे सहकारी होते आणि वाल्हेकरवाडीमध्ये शुभम वाल्हेकर आणि त्याच्या माध्यमातून आमची राष्ट्रवादीची सर्व टीम त्या ठिकाणी कार्यरत होती. दिवसभर हा आरोग्याचा कॅम्प अतिशय चांगल्या पद्धतीने, रक्तदान देखील अतिशय चांगल्या पद्धतीने झालं. या कॅम्पचं उद्घाटन मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते झालं आणि आज संध्याकाळी पाच वाजता हा इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी एक संगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे उमेश काटे यांनी. आणि आमचं वाढदिवस साजरा करत असताना नेहमीच समाजाला काहीतरी देणं लागतो या उद्देशानं आरोग्य कॅम्प, रक्तदान शिबिर आणि ज्येष्ठांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामुळं उमेश आणि त्याची सर्व टीम आज या ठिकाणी दिवसभरात स्वागतासाठी उभी आहे. ज्येष्ठ नागरिक येतात, महिला भगिनी येतात, त्यांचं स्वागत करतात.
मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो हा जो सभागृह आहे याच्यात ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली आणि ज्येष्ठ नागरिकांनी थोडक्यात अशी शपथ, आम्ही जेव्हा ज्येष्ठ नागरिकांवर बातचीत केली तर त्यांनी शपथ घेतली की पुढच्या वेळेस नाना काटेला आमदार करणार म्हणजे करणार. ह्याकडे तुम्ही कसं पाहताय?
त्यांचं प्रेम आहे, त्यांच्या आशीर्वादामुळंच मी गेले वीस वर्ष आले या पिंपळे सौदागर रहाटणी भागामध्ये मी नगरसेवक म्हणून काम करत आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळंच आज इथपर्यंत पोचलेलो आहे. नक्कीच ज्येष्ठांच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनाने इथल्या पुढील काळामध्ये मी काम करत राहीन.
नमस्कार, मी सतीश डोंगरे. आज ज्येष्ठ नागरिकांचा जो कार्यक्रम घेतला उमेश काटे यांनी, तो खूप सुंदर कार्यक्रम आहे. त्याच्यामागे नक्कीच नाना काटे यांचा वाढदिवस पंधरा ऑगस्टला आहे, त्यानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. नानांबरोबर गेले सोळा वर्ष मी त्यांच्याबरोबर आहे. दोन हजार सातपासून प्लॅनेटला राहत होतो. नानांच्या कामाबद्दल सांगायचं तर म्हणजे वेळ कमी पडेल. नानांनी खूप काही चांगल्या पद्धतीने पिंपळे सौदागर आणि रहाटणीमध्ये सुधारणा केलेल्या आहेत. रस्ते, गार्डन, वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम्स इथे आणलेल्या आहेत.
तर आणि प्रत्येक व्यक्तीबरोबर नाना कनेक्टेड आहेत. मग ते ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील किंवा यंग जनरेशन असेल, या सगळ्यांबरोबर नाना वन टू वन कनेक्ट आहेत. म्हणजे आज तुम्ही जर बघाल तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मला वाटत नाही की त्यांचा स्वतःचा कॉन्टॅक्ट नंबर नानांनी प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे आणि तो फार तळागाळातली तर एकदम उच्च वर्गातली व्यक्ती असेल तर त्यांच्याकडे सुद्धा नानांनी नंबर दिलेला आहे. त्यामुळे नाना कंटिन्यू लोकांच्या सेवेत असतात, खूप कामं करतात आणि माझ्या तर्फे नानांना या पंधरा ऑगस्टच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि पुन्हा भावी आमदार ते व्हावे ती माझी मनापासून इच्छा आहे.
खरंच या या एरियातले शिल्पकार आहेत. पिं आज आपल्याला पिंपरी शिव सौ शिव सौदागर जे दिसत आहे हां, ते आमचं नानांचं प्लॅनिंग आहे सगळं. तुम्ही लिली गार्डनला बघाल, जो नाला होता पहिल्यांदा तो त्यांनी बुजला आणि तिथे जी झाडं लावली आहेत ती बारा वर्षाची आहेत. आणि नाना काटांनी या नाना काटे सरांना या एरियातली प्रत्येक गोष्टीची माहिती जाण आहे. त्यांना drainage line, electrical line, water line अगदी सगळं त्यांच्या लक्षात आहे. त्यांना केव्हाही रात्री बारा वाजता बोलवलं तरी ते कामाला हजर असतात असतात. हा हा हे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि सुंदर आमच्या ज्येष्ठ नागरिकासाठी पर्वणी आहे. Wonderful entertainment by Mister Nana Kate. I wish from bottom that every success with him always and always. Second thing, as I want to have a good dialogue regarding Mister Nana Kate. The dialogue is like this one.
मी नानांच्या कार्याबद्दल बोलू शकीन या बाईटमध्ये एवढं लहान त्यांचं कार्य नाहीच आहे. तुम्ही जी सगळी सुधारणा बघताय ती सगळ्यामध्ये नानांचा खूप मोठा हातभार लागलेला आहे आणि आता त्यांचा वाढदिवस आहे, तर माझी ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो आणि त्यांना मोठी मोठी पदं मिळावत विश्व, कारण जितकं मोठं पद मिळेल तितकी जास्त ते जनतेची सेवाच करणार आहेत. तरी नानांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी हे एक नवीनच प्रकार आहे, म्हणजे अजूनपर्यंत असं प्रयोजन झालेलं नव्हतं. तर ज्येष्ठ नागरिकांना एवढं महत्त्व देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मला त्याचा अतिशय आनंदही आहे आणि अभिमानही.
आपल्यासोबत अ, रा- नाना काटे यांचे एक कार्यकर्ते आहेत उमेश काटे. आज त्यांच्या सोशल फाउंडेशनच्या तर्फे अ, Pimpri Chinchwad येथील कापसे लॉन्स या ठिकाणी अ, ज्येष्ठ नागरिकांकरिता एका संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, उमेशजी, काय सांगाल, तुमचं जे अ, उमेश काटे अ, युथ फाउंडेशन त्याच्यातर्फे आज या ठिकाणी अ, ज्येष्ठ नागरिकांकरिता संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
या ठिकाणी आपण प्रभागातील सर्व पिंपळ सौदागर आणि रहाटणी परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी इथे एक क- मनोरंजन आणि अ, स्नेहभोजनाचा कार्यक्रम नाना काटे आप आमचे नेते नाना काटे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आहे आणि त्या तुम्ही पाहू शकता आतमध्ये त्या निमित्तानं प्रभागातील सर्व अ, व- वयोवृद्ध जय ज्येष्ठ मंडळी नानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, शुभ आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत.
आपण पाहू शकतो अजून काही कार्यकर्ते आहेत, काही अ, Pimpri Chinchwad शहराच्या कानाकोपऱ्यात जे भरपूर ठिकाण आहेत त्या ठिकाणी देखील अ, रक्तदान शिबिर असेल, असे विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याच्या मागे काय कल्पना होती की आज हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले?
अ, नानांच्या नेतृत्वाला साजेशा अशा गोष्टी म्हणजे लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या अ, सुविधांसाठी किंवा ब- त्यांच्या मनोरंजनासाठी विविध कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, Pimpri Chinchwad विधानसभेतील सर्वच कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी आयोजित केले आहेत. अ, परिसरातील सगळ्या ब लोकांच्या ब आरोग्याच्या सुखसुविधा, वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स या ठिकाणी त्या अ, शिबिरांमध्ये मोफत ठेवण्यात आले आहेत आणि तुम्ही पाहू शकता सकाळपासून तिथे अ, हजारोच्या संख्येने लोक त्याचा त्याच्यात सहभागी आहे आणि त्या सुविधांचा लाभ घेत आहेत.
आमच्या ज्येष्ठांसाठी हा जो आज कार्यक्रम आयोजित केला आहे अतिशय सुंदर आणि त्याचं नियोजन आहे अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. आम्हाला हा ज्येष्ठांना अवर्णीय आनंद होत आहे. आणि सांगायचं म्हणजे नानासाहेब काट्यांचा ह्या पिंपळे सौदागरमधले ते कार्यसम्राट आहे, त्यांच्याबद्दल मी जरा कविता म्हणू का? आशीर् आशीर्वचन देतो मी. वाढदिवसानिमित्त भारतीय शुभेच्छा. आशीर्वचन. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम चिरंजीव कुरु पुण्यवर्धनम चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनम विजयी भव सर्वत्र सर्वत्र सर्वदा जगती भवतु तव सुयोशगनम.
आणि जवळ दहा वर्षापासून मी इथं वा वास्तव्याला आहे. तर पंधरा पंधरा वर्षापूर्वी जे होतं पण पिंपळे सौदागर, त्याचा पूर्ण कायापालट झालेला आहे आणि तो कायापालट के केवळ नानासाहेब काटेमुळे झालेला आहे. आणि आणि प्रथम त्यांना मी त्या त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी असं पुढे काम करत राहावं आणि सगळ्यांची इच्छा त्यांनी आमदार व्हावं. त्यांना पण एकदा त्यांना शुभेच्छा. आता आम्ही जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ख ते खरं गेल्या वेळी थोडं फार थोड्या मताने त्यांनी हे झालं, ते बंडखोरीमुळे झालं, ते ते ठीक आहे, पण ह्या वेळेला आम्ही असं होऊ देणार नाही आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक पूर्ण पाठींच्या पाठीशी आहोत. नानासाहेबांना आम्ही आमदार करणार म्हणजे करणारच.